राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी ह्या साबराबद्दल माहिती सांगणार आहे जरा थोडक्यात. तर पूर्वी आणि अजूनही म्हणजे जनावरांचा पाय मोडला, माणसाचा पाय मोडला तर ह्या साबरीचा जा चिके नाही का हा काढायचा. असा काढून दाखवतो मी मोडून. पहा, इथं चिक निघतो. पहा, पूर्ण चिक गळतोय खाली. हा हा चिक जवळजवळ पावशेर एक धरायचा, भरपूर राहतो चिक. पावशेर एक चिक एखाद्या भांड्यामध्ये धरायचा आणि मग घरी नेऊन समजा शेळीचा उदाहरण म्हणून पाय मोडला आहे, त्या पायाला ना ह्या बाईच्या डोक्याचं केस राहतात लांबले, ते केसांमध्ये भिजवायचा. हे केस पूर्ण भिजवायचं हे चिकानं, हे पूर्ण भिजवायचं आहे. आणि जिथं समजा पाय मोडला हाड तिथं हे लेप द्यायचा केसांचा, भिजवलेल्या चिकाच्या केसांचा लेप द्यायचा या साबरीच्या. आणि बांबूच्या काठ्या तोडायच्या, अशा गोळून घ्यायच्या म्हणजे, आणि ते त्याच्यावर चिपळ्या करून लावायच्या. चिपळ्या बोलतात त्याला, त्या चिपळ्या लावायच्या ते जिथं लेप दिला आहे त्या केसांचा चिकाचा तिथं, आणि दोरनं फिट बांधून टाकायचा. असं जवळजवळ 10-15 दिवस करायचं. दिवसाआड चिपळ्या बदलायच्या, हे चिक बदलायचं. 10-15 दिवस याचा उपयोग या साबरीच्या चिकाचा करायचा. आणि कमीत कमी 1 ते 1.5 महिन्यामध्ये नाही का पूर्ण मोडलेलं हाडं ह्या साबरीच्या चिखामुळं जोडून जातं आहे. एवढं गुणकारी हे साबरीचं चिक. आणि मग हा पहिला उपयोग झाला. आणि दुसरा उपयोग हे जावळे साबरीत, हे पहा असे राहतात, हे याला जावळे साबरे म्हणतात. जावळे म्हणजे असे पहा हे. आणि मग दुसरा उपयोग हे बाई डिलिव्हरी झाली का तिच्या पाचवीचा कार्यक्रम राहतो, त्या पाचवीच्या कार्यक्रमाला हे साबरं उपयोगी पडतात. असे साबरं. आणि एक तिसरा उपयोग म्हणजे समजा लहान मुलांचे पाय उखलतात हिवाळ्यामध्ये नाही का उखलतात, ते हे मळलेल्या पायांना हे चिक काढून लावायचा. चिक काढून लावला तर जवळजवळ 2-1 तास चिक राहून द्यायचा, 1 ते 2 तास. आणि मग घासणीनं घासून घ्यायचं पाय, मग पूर्ण एकदम चांगले निघतात पाय, मळलेले पाय एकदम चांगले निघत आहेत त्या साबरीच्या चिकानं.
असे साबरीचे झाड एकदम गुणकारी आहे. आणि हे काय इथे म्हणजे कुठेही भेटेल, हे इथं भरपूर आहेत. इथं आहे पहा, इथं खाली पण आहे, हे खालच्या साईडला पण आहे. असे छोटे मोठे भरपूर झाड आहेत आणि सगळे कसं राहतात म्हणजे हे साबरं. तर काही लोक म्हणतील हे निवडुंगाचं झाड आहे, तर निवडुंग असंच राहतं, पण मग हे निवडुंगाचे एकदम टोकदार काटं राहतात आणि याचे एकदम छोटे काटं राहतात. दाखवतो तुम्हाला, हे पहा मी हात लावला, हे पहा हे काटं छोटे आहेत. आणि इथं लगेच निवडुंगाचं झाड दाखवायला नाही, त्याचे काटे कसं राहतात, नाही तर ते झाड पण दाखवलं असतं, माहिती करून दिली असती, पण ते झाड इथं नाही ना, त्याच्यामुळं नाही दाखवता येणार. आणि मग एक पुन्हा याचा उपयोग हे समजा वन्य प्राण्यांचा शेतीला बराचसे होतं नुकसान होते या शेतीची, पिकांची. तर मग ते शेतीला कुंपण म्हणूनही या साबराचा उपयोग करता येतो. हे कुंपण म्हणून नाही करता येतो साबराचा उपयोग. हे असे राहतात जावळे साबरं, मी काठे लावले पहा, हे असे राहतात, असे प्रकारचे जावळे साबरे ते. कुंपण तर एकदम चांगला, फक्त जागा जास्त घेतो. शेजारी पडीक राहणं असलं का आणि पिकाच्या जागेत नाही लावतात, शेजारी कडेकडेनं हे लावतात. असे साबरीचे झाडे या हे भरपूर आहे तिथे तसे. चला मित्रांनो, थांबूया इथंच. जर ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला शेअर आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, म्हणजे आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो.